या विवाह सोहळ्याच्या निमित्ताने आपण लाख मोलाची उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल आपणा सर्वांचं यजमान बडेकर परिवार यांच्या वतीनं मी आपणा सर्वांचं शब्द सुमनांनी सहर्ष स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम. मंगल क्षण हा मंगल दिन हा योगही मंगलाता, करीतो तव स्वागता, करीतो तव स्वागता. सप्तपदीच्या पवित्र बंधनाने, ईश्वराच्या साक्षीने, ब्राह्मण देवतांच्या मंत्रोच्चाराने साफल्याच्या गृहस्थाश्रमात पदार्पण करून नव संसाराची वाटचाल करण्यास निघालेल्या या नववधूवरांना शुभाशीर्वाद देण्यासाठी ते जमलेल्या, तसेच गुरुदेवतांचा कृपाशीर्वाद, अग्निपुत्राची प्रबोधितता, सुमनांचा सुगंध, वाद्यांचा मंगलध्वनी यांनी व आपणा सर्वांनी मिळून सुशोभित होणारा हा संस्कार सोहळा म्हणजेच विवाह सोहळा. आज या ठिकाणी श्री वामन पांडुरंग बडेकर, राहणार इंगोदा, तालुका परंडा, जिल्हा धाराशिव यांचे सुपुत्र चिरंजीव बालाजी आणि श्री संभाजी नामदेव सुरवसे, राहणार गवळवाडी, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर यांची सुकन्या चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी रुपाली यांचा हा विवाह सोहळा या ठिकाणी आपणा सर्वांच्या सानिध्यामध्ये, उपस्थितीमध्ये अगदी थोड्याच वेळात या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या विवाह सोहळ्यासाठी या नववधूवरांना शुभाशीर्वाद, अक्षदारूपी शुभेच्छा, शुभाशीर्वाद, सदिच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, पाहुणे मंडळी, मित्र परिवार, पंचक्रोशीतील सर्व समाज बांधव, वऱ्हाडी मंडळी, माता भगिनी या सर्वांचं पुनश्च एकदा बडेकर परिवार आणि सुरवसे परिवार या दोनही परिवाराच्या वतीनं मी शब्द सुमनांनी मनपूर्वक हार्दिक आणि सहर्ष स्वागत करतो. स्वागतम सुस्वागतम शुभ स्वागतम.